या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राज्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बीबारा पद्मशाली नगर एम सी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबावन समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गज्जम नाईन फोर टू थ्री नाईन वन टू नाईन एट झिरो एट फाय फाय वन सिक्स नाईन ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या जल्लोषात श्री लंबोदर गणपतीचे आगमन सोहळा संपन्न जमखंडी पूल येथे सोमवारी गणेशोत्सवाचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात झाला गणरायाची मूर्ती उत्साहात आणण्यात आली व विधिवत पूजन करून प्रतिष्ठापना करण्यात आली यावेळी या, या पूजेचा मान प्रतिष्ठित तरुण समाजसेवक राहुल बापू यांना मिळाला यावेळी श्री लंबोदर गणपतीचे संस्थापक मिलिंद तवटी उत्सव अध्यक्ष नवीन मेथू नरेश गाजूल महेश बंडा पवन येमूल पथक प्रमुख शुभम सबन राजकुमार कुने सिद्ध्राम बिल्ला आदी मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात व वा गणपती बाप्पा मोर्याच्या घोषणानी परिसर दुमदुमत भव्य आगमन मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले ही मिरवणूक जमकंडी पूल येथून प्रारंभ होऊन पद्मशाली चौक दत्तनगर दाजी गणपती मार्गे पुढे सरकत लंबोदर गणपती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली या मिरवणुकीत लंबोदर ढोल ताशा पथकाच्या तब्बल पासष्ट वादकांनी आपल्या दणदणीत तालांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले ढोल ताशा झांज व लेझिमच्या सुरावटींनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनीच आनंदाने सहभाग घेतला कार्यक्रमादरम्यान सजवलेल्या गणेश मूर्तीच्या झांकीकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले मार्गभर भाविकांनी गणपतीची आरती केली प्रसादाचे वाटप केले व मोठ्या मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला महिलांनी पारंपरिक वेशभूषेत व फुलांनी सजवलेल्या आरत्या हातात घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला तरुणाईने उत्साहात गणपती बाप्पा मोरिया पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणाने वातावरण गाजवले गणेशोत्सवाच्या प्रारंभीच अशा भक्तिमाई व वा उत्साही वातावरणात गणरायाचे स्वागत झाल्याने संपूर्ण गावात आनंदाचे व वा उत्साहाचे वातावरण पसरले आहे लंबोदर गणपती दत्तनगर सोलापूर आणि लंबोदर ढोल ताशा पथक यांच्या वतीने दोन हजार पंचवीसमध्ये वर्ष अकरावे आपल्या लंबोदर गणपतीची आणि वर्ष पाचवी लंबोदर ढोल ताशा पथकाचे ह्या वर्षी गणपतीचे आगमन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलं पूजेचे प्रमुख पाहुणे श्री बापू काटकरजी आणि अध्यक्ष नवीन मेतकू आणि संस्थापक मिलिंद तवटी यांच्या शुभ हस्ते गणपतीची श्रींची आरती झाली आणि त्यांच्या हस्ते ढोल पथकाचा शुभारंभ झाला आणि तिथून आपली मिरवणूक सुरू झाली जिमकंटी पूल पद्मशाली चौक दाजी गणपती आणि गणपती मंडळ इथपर्यंत आपली मिरवणूक मार्ग होता ह्या मार्गामध्ये प्रशासनाने देखील खूप सहकार्य केलं आणि आपला गणेशोत्सव अगदी ढोल ताशाच्या गजरात उत्साहाने साजरा झालेला आहे आणि सर्व मंडळींचे आणि भक्तांचे आपण सहर्ष स्वागत केलेलं आहे आणि इथून पुढेही आपण गणेशोत्सव उत्साहाने साजरा करणार आहोत आणि सर्व भक्तांना आणि शासनाला आमचे धन्यवाद आभार मानतो आम्ही त्यांचे आणि तुम्हाला गणपती उत्सवाच्या येत्या सत्तावीस तारखेला गणेशोत्सव आहे त्याची सर्वांना हार्दिक शुभेच्छा धन्यवाद श्री राजय्या प्रभाकर गजाम यांचे प्रभाकर स्टील ऍथोराइज डीलर ऑफ मेटा रोल स्टील द पॉवर ऑफ स्टील आमच्या येथे स्ट्रक्चरल स्टील अँगल अँड पाईप चॅनल बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चटीनाडे सी सी सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट अल्ट्राटेक लिक्विड अॅडलाइट बिर्ला शक्ती बांगर ज्वारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट एस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफ केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर